आणि आता पुढची बातमी आहे Nagpur मधून. Nagpur जिल्ह्यातल्या काटोलमधल्या भाजपच्या मेळाव्यात मोठा गोंधळ झालेला आहे. देवेंद्र फडणवीस आणि शरद पवार गटाचे नेते अनिल देशमुख यांचे कार्यकर्ते हे आमनेसामने आले. यावेळी आजी माजी गृहमंत्री म्हणजे अनिल देशमुख आणि फडणवीस हे एकाच मंचावर आले होते. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते राहुल देशमुख यांच्या भाषणाला भाजपनं आक्षेप घेतल्यानं अनिल देशमुख आणि भाजप कार्यकर्ते आक्रमक झाले.
पुनश्च एकदा आपल्या माध्यमातून, मोदीजींच्या माध्यमातून संपूर्ण भागामध्ये जो विकास होत आहे त्यासाठी आपले मनपूर्वक आभार व अभिनंदन करत मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भाषण ऐकलं का? अरे आशिष 2014ला निवडून आला, काढून काटोल सोडून पळाला. हा नाही देवेंद्रजी, मी एक शब्दही राजकीय बोललो नाही. इथे अशाने कार्यक्रमामध्ये गोंधळ करत असेल तर मला सांगा. आता एक शब्द राजकीय बोललो नाही. तुम्ही ते राहुलला सांगितलं, त्याला सांगितलं, पण हे राजकीय भाषण असं करणार असेल तर मग कसं चालणार? मी बोलतो ना.